बालपण हा आपल्या प्रत्येकाचा नैसर्गिक हक्कच, पण दुर्दैवानं प्रत्येक बालकाला त्याचा हा नैसर्गिक हक्क बजावता येत नाही. गरिबीसहित अनेक कारणांमुळे खेळण्या बागडण्याच्या वयात कित्येक चिमुकल्या जीवांना प्रौढ कामगारांचं जीणं जगावं लागतंय. हेच आजच्या जगाचं वास्तव आहे. एका आकडेवारीनुसार भारतात प्रत्येक अकरा मुलांमधील एक मूल बालकामगाराचं जगणं जगतोय. विशेषतः वीटभट्ट्या, छोट्या मोठ्या कारखान्यात किंवा दुकानं आणि हॉटेलात राबणारं, तर कधी रस्त्यावर छोट्या मोठ्या वस्तू विकणारं बालपण आपल्याला सर्रास दिसतं. तरी आपल्या कुटुंबाला आधार देण्यासाठी बालपण त्यागणाऱ्या या मुलांना त्या बदल्यात काय मिळतं, हा मोठाच प्रश्न आहे. शिक्षण, आरोग्य अशा मूलभूत गरजांपासून वंचित राहणाऱ्या या जीवांच्या चेहऱ्यावरील निरागसता तर हरवतेच, शिवाय कित्येक स्वप्न उमलण्याआधीच कोमेजतात. हे चित्र बदलण्याच्या दृष्टीनं समाजभान जागृत करण्यासाठी दरवर्षी बारा जून हा दिवस जगभरात बालकामगार विरोधी दिन म्हणून पाळण्यात येतो. या दिनाचं औचित्य साधत बालकामगार विषयक समस्यांचे विभिन्न पैलू उलगडण्यासाठी बालकामगार विरोधी चळवळीतील कार्यकर्ते स्नेहल राणे आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. नमस्कार स्नेहलजी, साडेनऊच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत.
नमस्कार.
बालकामगार ही जगाची समस्या आहे, अतिशय संवेदनशील विषय. यात भारताचं स्थान कुठे आहे, सद्यस्थिती कशी आहे आणि जगाचा विचार करता तुम्ही या विषयाकडे कसं पाहता?
केंद्रीय श्रम आणि रोजगार विभाग यांच्या आकडेवारीनुसार एकंदरीत भारतामध्ये पन्नास लाखाच्या आसपास बालकामगार आहेत. त्यातही महाराष्ट्रामध्ये साधारण दोन लाख साठ हजार आणि शहरांमध्ये जर बघायला गेलं तर मुंबईमध्ये साधारण एक लाखाच्या आसपास, म्हणजे एक लाखाच्या आसपास बालकामगार आहेत असं आकडेवारी सांगते. पण मला असं वाटतं की ही आकडेवारी तशी फसवी आहे, कारण का मुळात बालकामगारांची आकडेवारी तुम्हाला करता येत नाही यासाठी, कारण का बालकामगारांमधील काही मुद्दे जे असे आहेत हे इनव्हिजिबल आहेत. म्हणजे जर मी म्हटलं की आज घर घरकामगार, बाल घरकामगार जो मुद्दा आहे, म्हणजे हॉटेलमध्ये काम करणारं किंवा जरीच्या फॅक्टरीत काम करणारं मूल मला दिसतं, पण आज घरकाम जे घरामध्ये काम करणारे मुलं आहेत, जर एका बिल्डिंगमध्ये एक मूल जरी पकडलं तर तुमच्या लक्षात येईल की हा आकडा किती मोठा असू शकतो. तर त्यामुळे हा एक इनव्हिजिबल मुद्दा आहे असं मला वाटतं. त्यामुळे ही आकडेवारी थोडीशी फसवी आहे. भारतामध्ये मोठ्या प्रमाणावर बालकामगार आहेत. जसं ही आकडेवारी जर पन्नास लाख जरी आपण पकडलं तरी हा आकडा मोठा आहे. आणि भारत एका बाजूला आपण म्हणतो की महासत्ता बनणार आहे, आणि जर ज्या जे महासत्ता बनवणार म्हणजे भविष्यात जर बालकामगारामध्ये पिसलेलं आणि खंगलेलं असेल तर मग महासत्ता भारत कसा बनणार?
नेहमीच याच्याकडे ना एक गरिबी हे कारण म्हणून जास्त करून पाहिलं जातं. तुम्ही अगदी तळागाळामध्ये जाऊन याचं काम करताय, तर फक्त गरिबीच हे कारण आहे की आणखी त्याला विविध पैलू आहेत?
अनेक कारणं आहेत. अनेक कारणांपैकी गरिबी हे कारण आहे. मुळात गरिबी मोठं कारण सांगितलं जातं, पण आम्हाला बहुतेकाला असं वाटतं की गरिबी हे लक्षण आहे. म्हणजे फॉर उदाहरण घ्यायचं झालं तर जी पन्नास लाख आकडेवारी सांगितली याच्यापैकी जर सर्वात कमी बालकामगार कुठे असेल तर ते केरळ राज्यात आहेत. तर आता आपण असं म्हणू शकत नाही की केरळ राज्यामध्ये गरिबी नाही आहे. केरळ राज्यामध्ये सुद्धा गरिबी आहे, पण तिकडच्या स्थानिक व्यवस्था एवढ्या सक्षम आहेत की मूल हे व्यवस्थेच्या बाहेर फेकलं जात नाही. मुळात व्यवस्था आणि यंत्रणा सक्षम असणं आणि समाज तेवढा संवेदनाशील असणं, म्हणजे ही एक सामाजिक समस्या आहे बालकामगार. त्यासाठी ही ही सामाजिक समस्या असल्यामुळे याला फक्त यंत्रणा आणि आपण कायद्याने काम करून चालणार नाही, तर समाजाने पुढाकार घेऊन याच्यावर काम करण्याची गरज आहे, असं एकंदरीत मला वाटतं.
म्हणजे एकूण शिक्षण, नातेसंबंध ह्या हे पैलू अतिशय महत्त्वाचे त्याच्यामध्ये. एक बालकामगारांची तस्करी, एक त्यांचं ट्रॅफिकिंग हा देखील एक मुद्दा सातत्यानं पुढे येत असतो, तर याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नक्कीच दोन हजार पाच पासून मोठ्या प्रमाणावर मुंबईमध्ये बालकामगार या मुद्द्यांना घेऊन बोलायला सुरुवात झाली. तसा कायदा बघायला गेला तर नाईन्टीन एटी सिक्स पासून आहे. नाईन्टीन एटी सिक्स पासून जर दोन हजार पाच पर्यंत आपण जर बघितलं तर बालकामगारांसंदर्भातल्या केसेस फार तुरळक आहेत, म्हणजे तुम्हाला शोधाव्या लागतील एवढ्या तुरळक आहेत. दोन हजार पाच पासून जर तुम्ही आतापर्यंतचा आकडा बघितला तर हजार लाखोनी, मी म्हणेन की पुऱ्या भारताचा आपण आकडा घ्या तर लाखोनी बालकामगारांसंदर्भातल्या केसेस झालेल्या आहेत. याच्यासाठी काय काय काही कारणं घडली होती, ते कारणांमुळे बालकामगार अजेंड्यावर आला आणि संस्था ज्या आहेत या संस्था आणि यंत्रणांनी मिळून बालकामगार या मुद्द्याला घेऊन काम करायला सुरुवात केली. जेव्हा बालकामगार या प्रश्नावर आम्ही काम करायला सुरुवात केली तेव्हा आमच्या लक्षात असं आलं की फक्त मानव तस्करी हा फक्त वेश्या व्यवसायासाठीच किंवा अवयवांची तस्करी करण्यासाठीच केला जातो असं एक मानणं होतं. पण आम्हाला लक्षात आलं की मुंबईमध्ये जे आम्हाला बालकामगार सापडले रेस्क्यूमध्ये ते जवळजवळ ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के ही मुलं ही परराज्यातून आलेली होती, म्हणजे जी पालकांविना आहेत, म्हणजे त्यांचं ट्रॅफिकिंग मोठ्या प्रमाणावर झालेलं होतं.
हम्म.
त्यामुळे बालकामगारांचं ट्रॅफिकिंग हा मोठा मुद्दा याच्यामुळे आम्हाला आढळून आला. आणि त्यानंतर मग या सगळ्या मुलांबरोबर बोलणं आणि त्यांच्यावर हे करणं, त्यानंतर आम्ही एक आमच्या आणखीन एक लक्षात आलं की पा ही पालकांविना वसलेली मुलं इथे मुंबईमध्ये काम करतात, यांना रेस्क्यू केल्यानंतर लगेच त्यांचे पालक येत होते मुंबईमध्ये. तर आम्ही त्यावेळेला निर्णय आम यंत्रणांबरोबर राजकीय इच्छाशक्ती पण त्यावेळेला असल्यामुळे आम्ही निर्णय घेण्यात आला की आता ही मुलं आम्ही पालकांच्या ताब्यात देणार नाही, तर ही मुलं स्टेट टू स्टेट ट्रान्सफर केली जातील आणि मग ही मुलं आम्ही त्या त्या राज्यातील कलेक्टरांच्या सानिध्य ह्याच्यात ती मुलं पाठवली आणि कलेक्टरांना या मुलांचं पुढचं पुनर्वसन करण्याची जबाबदारी आली. त्यामुळे मग हा जो मुद्दा जो आहे हे चक्र हां बालकाम ते पुन्हा सुरू नाही राहिलं, म्हणजे रेस्क्यू होत आहे परत मुलं कामाला येतात, हे कुठेतरी ब्रेकडाऊन करायला यश तिथे आलं.
म्हणजे ते चक्र जे आहे बालकामगारांचं ते ते तोडता येईल. बरोबर. तुम्ही एकोणीसशे शहाऐंशीच्या कायद्याचा उल्लेख केलात, इतकी वर्ष झाली हा कायदा इथे आहे, तर त्याच्या अंमलबजावणीमध्ये आणखी काय परिणामकारकता असायला पाहिजे की जेणेकरून ही समस्या आपल्याला खूप लवकरात लवकर दूर करता येईल?
मुळात भारत सरकारने आंतरराष्ट्रीय स्तरावर बाल हक्क संहितेला मान्यता दिली, ती एकोणीसशे ब्याण्णवला त्याच्यावर भारताने सिग्नेचर केली. त्यानंतर आलेल्या कायद्यांमध्ये आपल्याला तो बदल दिसून येतो. म्हणजे मूल म्हणजे काय, तर अठरा वर्षाखालील कोणतीही व्यक्ती म्हणजे मूल. मुळात बालकामगार कायद्यामध्ये मुलांची व्याख्या दिली गेलेली नाही आहे, त्यामुळे सगळंच प्रश्नचिन्ह की नेमकं काय कारवाई करावी, काय करावी. तर मला असं वाटतं की या कायद्यामध्ये भरपूर सुधारणा होण्याची गरज आहे. मुळात तो कायदाच पूर्ण पूर्णपणे, कारण तो शहाऐंशीचा कायदा आहे आणि त्यानंतर आत्ता बदल झालेले जे आहेत संहितेनुसार त्यानुसार तो कायदा बदलण्यात आला पाहिजे. पण तरीसुद्धा ज्युव्हेनाईल जस्टिस ॲक्ट आहे, बालन्याय अधिनियम जो आहे ह्यानुसार सेक्शन एकोणऐंशी जे आहे त्यानुसार मुलांना कामाला ठेवलं तर अशा मालकांवर कारवाई करता येते आणि त्या मालकांवर जवळजवळ पाच लाखाचा पाच वर्षापर्यंतचा दंड आणि त्याचबरोबर दोन लाखाचा दंडसुद्धा, म्हणजे पाच कारावास आहे आणि दोन लाखाचा दंडसुद्धा आहे या कलमानुसार.
बालकामगार जेव्हा असतात तेव्हा एकतर त्यांचं बालपण हरवलं जातंच, त्यांची कुचंबना होतच असते, पण त्यांचं बालकामगार असणं यामुळे सामाजिक इतर परिणाम देखील काही होतात.
नक्कीच, म्हणजे मी म्हणेन की बाल बालकामगारांच्या संदर्भात म्हणजे मुंबईमध्ये जे जरी काम होतं किंवा इमिटेशन ज्वेलरीचं काम होतं याच्यामध्ये जी मुलं आम्हाला सापडली, आम्हाला चार वर्षापासून मुलं त्याच्यामध्ये आढळली. म्हणजे ज्या वया वयामध्ये मुलांनी खेळायचं असतं, नवीन त्यांचा विकास होतो, नवीन नवीन गोष्टी बघायच्या असतात, हे करायचं असतं, त्या वर्षा त्या वयामध्ये मुलं जवळजवळ सोळा सोळा तास काम करत होती आणि या सोळा सोळा तास काम करणाऱ्या मुलांमध्ये नक्कीच त्यांच्यावर मानसिक परिणाम, शारीरिक, भावनिक सगळ्या म्हणजे पालकांपासून दूर, त्यांना मारलं जायचं वेगवेगळ्या प्रकारे. म्हणजे ह्या जो दोन हजार पाचला काय झालं तर अशा काही केसेस घडल्या होत्या ज्याच्यामध्ये मुलं दगावली गेली होती आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर हा मुद्दा समोर आला होता, जे बालकाम कामगारांचं शोषण म्हणजे जवळजवळ पूर्ण त्याचे अधिकार, म्हणजे मुलांचे जे अधिकार आहेत हे सगळे अधिकार त्या कामामध्ये त्यांच्या डावलले जातात आणि एकंदरीत त्याच्या सगळ्या पूर्ण आयुष्यावरच फरक पडतो. जसं मी मगाशीच म्हटलं की बालकामगारांमुळे बालकामगार खंगलेलं आयुष्य आहेत आणि नंतर जर आपण भविष्य, म्हणजे मुले एक चांगला शब्द आपण वापरतो की मुलं हे देशाचं भविष्य आहेत, पण आम्ही तर मानत नाही, आम्ही म्हणतो की मुलं हे देशाचं वर्तमान आहेत, वर्तमानात तुम्ही त्यांच्याबरोबर चांगलं काम करा तर भविष्य तुम्हाला चांगलं दिसू शकेल.
बरं, आता आपल्याला कुणालाही बालकामगार काम काम करताना दिसला तर सामान्य नागरिकाने काय पाऊल उचलायला पाहिजे, जे तक्रार करण्याच्या कुठल्या सोयी आहेत आणि या संदर्भातले इतर पर्याय काय आहेत आणखी?
नक्कीच, जसं मी मगाशीच म्हटलं की हा एक सामाजिक प्रश्न आहे आणि फक्त यंत्रणा आणि कायद्याने काम करून चालणार नाही, तर प्रत्येकाने समाज म्हणून त्याच्याकडे काम बघण्याची गरज आहे संवेदनशीलपणे. मला असं वाटतं की छोट्या छोट्या गोष्टी, म्हणजे साधारण एक उदाहरण द्यायचं झालं तर समजा मी एका हॉटेलमध्ये जातोय आणि त्या ठिकाणी मला एखादं मूल काम करताना दिसतंय, तर मी तिथे काय करतो, बहुतेक वेळा दुर्लक्ष करतो आणि सोडून देतो, म्हटलं मी काय करणार, कुठे पोलिसांकडे जाणार, माझ्याकडे तेवढा वेळ नाही आहे, हे नाही. पण कमीत कमी एक छोटी जरी स्टेप आपण करायला सुरुवात केली की बाबा त्या मालकाला जाऊन सांगणं की मी ते चहा पिण्यासाठी आलो होतो, पण तुझ्या हॉटेलमध्ये एक मूल काम करत आहे म्हणून मी इथून जातोय, एवढं जरी त्या मालकाला आपण सांगून तिथून निघून गेलं, पहिल्यांदा फरक पडणार नाही, पण समजा दिवसातनं दहा गिऱ्हाईक जर त्याच्या असे द्यायला लागले त्या हॉटेलमधनं, तर नक्कीच तो मालक विचार करेल की माझं कुठेतरी चुकतंय. मला असं या छोट्या छोट्या स्टेपमधनं आपल्याला या सगळ्या गोष्टी करण्याची गरज आहे. त्याचबरोबर वन झिरो नाईन एट आहे, आपल्या एखाद्या ठिकाणी बा बालक जर मुलं काम करताना दिसत आहेत तर दहा दहा नऊ आठ हा जो वन झिरो नाईन एट हा नंबर आहे चाइल्ड लाईनचा, या नंबरवर आपण फोन करू शकतो. त्याचबरोबर पोलिसांचा एकशे तीन नंबर आहे जो मुलांसाठी आणि वयस्कर व्यक्तींसाठी त्यांच्या सहायतेसाठी आहे, त्याच्यावर आपण फोन करू शकतो. जिल्हा स्तरावर टास्क फोर्स आहे, कृती दल आहे बालकामगारांविरुद्ध, ज्याच्यामध्ये कामगार विभाग, पोलीस विभाग ते आहेत. त्याचबरोबर प्रत्येक पोलीस स्टेशनला बालकल्याण अधिकारी यांची नेमणूक करण्यात आली आहे, पी आय दर्जा, पोलीस इन्स्पेक्टर दर्जाचे, यांना सुद्धा आपण डायरेक्टली त्यांना सगळे प्रशिक्षित असतं की बाबा मुलांसंदर्भात काय कायदे आहेत, काय केलं गेलं पाहिजे, कोणत्या संस्था आहेत, हे त्यांना सगळं माहीत असतं. तर आपण डायरेक्टली त्यांना सुद्धा अशा प्रकारच्या माहिती देऊ शकतो. तर आपल्या प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे की आपण चूक आहे, चुकीचं घडतंय त्याला चुकीचं म्हणा आणि ते थांबवण्यासाठी काय प्रयत्न करता येतील हे प्रत्येकाने केले पाहिजे.
तुमच्या सांगण्यातून एक गोष्ट अशी लक्षात आली की प्रशासकीय व्यवस्था अतिशय भक्कम उभी राहिलेली आहे. तर जेव्हा आपण अपेक्षा करतो की या प्रशासनानं आणखीन कशा प्रकारे काम केलं पाहिजे की जेणेकरून ही गोष्ट आपल्याला पटकन रोखता येऊ शकेल?
मला वाटतं की कायद्या कायदे आहेत, कायदे प्र-, चांगल्या प्रकारचे आहेत, त्या कायद्यांसाठी यंत्रणा निर्माण करणं आणि त्या यंत्रणांची अंमलबजावणी कशा प्रकारे व्हावी, म्हणजे फक्त कायदा असून चालेल. जसं फॉर एक्झाम्पल आपल्याकडे आज सार्वजनिक ठिकाणी थुंकलं तर दोनशे रुपये दंड आहे, पण तो घ्यायचा कोणी, तो घेतल्यानंतर त्याचं करायचं का, या संदर्भात काही अंमलबजावणी नाही आहे.
बरोबर.
त्यामुळे कायदा असून सुद्धा लोक सर्रासपणे या सगळ्या गोष्टी करतात. त्यामुळे मला असं वाटतं की कायदा असून फक्त चालणार नाही, तर कायद्यांसाठी योग्य प्रकारची यंत्रणा आणि त्या यंत्रणेची अंमलबजावणी व्यवस्थित होते का हे सगळं बघणं सुद्धा मला वाटतं प्रशासनाचं काम आहे आणि ते व्यवस्थित होण्याची गरज आहे.
तुम्ही सामाजिक समस्या असल्याचा उल्लेख वारंवार केला. आजच्या काळामध्ये समाज माध्यमं ही अतिशय प्रभावी झाली आहेत आणि त्याचा खरोखर खूप मोठा प्रभाव पडत असतो. तर या माध्यमांचा, सोशल मीडियाचा किंवा इतर गोष्टींचा जनजागृतीच्या दृष्टीनं कसा काय उपयोग आपल्याला करता येईल?
नक्कीच, म्हणजे वेगवेगळ्या ठिक फेसबुक असेल, व्हॉट्सअप असेल, याच्या माध्यमातून आम्ही ह्या दिवसांच्या संदर्भात किंवा मुलांच्या संदर्भात ज्या काही केसेस घडतात त्याच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारे आम्ही जनजागृती करण्याचा प्रयत्न करत असतो की मुला जसं आज आपण बघितलं की मूल हे दुर्लक्षित घटक आहे. आपण जरी म्हटलं गेलं म्हटलं गेलं की मूल हे देशाचं भविष्य असलं तरीसुद्धा आज समाजामध्ये मूल हे दुर्लक्षित घटक आहे. कारण का जब ह्या सगळ्या याच्यामध्ये बघायला गेलं तर त्यामुळे मुलांचे अधिकार लोकांपर्यंत पोहोचवणं आणि त्या अधिकारांना त्यांना मिळवून देण्याची जबाबदारी ही आपल्या सगळ्या मोठ्या माणसांची आहे. जे अठरा वर्षावरची मोठी माणसं आहेत त्यांची जबाबदारी आहे की त्यांना अशा प्रकारचं वातावरण निर्मिती करून देणं की त्यांचा विकास व्यवस्थित होऊ शकेल. त्यामुळे अशा प्रकारे मुलांचे अधिकार त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी ह्या सोशल मीडियाचा चांगल्या प्रकारे वापर करता येतो. तो आमच्यासारखे जे बालाधिकार कार्यकर्ते ते करत सुद्धा असतात. या सगळ्याच्या माध्यमातून काही गोष्टी जसं दिवाळीमध्ये फटाक्यांच्या संदर्भातलं आहे, कारण का मोठ्या प्रमाणात फटाक्यांच्या कारखान्यात मुलंच काम करत असतात.
बरोबर.
मग एका मुलाचं आयुष्य आपण हे करून फटाके आनंद साजरा करायचा का, अशा प्रकारचे कॅम्पेन आम्ही राबवत असतो ह्या सगळ्या माध्यमातून. तर मला असं वाटतं की सोशल मीडियाचा त्याचा मोठा वापर होतो आणि चांगल्या प्रकारे त्याचा उपयोग करता येईल, ज्याला ज्या सकारात्मक वापर होऊ शकतो.
अगदी जाता जाता थोडक्यात आजूबाजूची जी माणसं आहेत आणि त्यांचे पालक आहेत बालकामगारांचे, त्यांचा याकडे पाहण्याचा दृष्टिकोन कसा बदलता येईल आणि त्यासाठी आपण काय केलं पाहिजे, अगदी थोडक्यात.
मुळात आम्ही जेव्हा ह्या मुलांना रेस्क्यू केलं तेव्हा आमच्या असं लक्षात आलं की पालकांना माहितीच नाहीये की ट्रॅफिकिंग केलेले मुलं काय काम करणार आहेत.
मुंबईत जाऊन किंवा शहरांमध्ये जाऊन ही मुलं काय काम करतात हे पालकांना माहितीच नाही. त्यामुळे पालकांच्या प्रती मला असं वाटतं की मूल ही तुमची जबाबदारी आहे, तुमची प्रॉपर्टी नाही आहे. हे अगदी पालकांना पालकांनी समजून घेतलं पाहिजे. कारण की बहुतेक वेळेला माझं मूल आहे, मी काय म्हणजे पालकांकडून आम्हाला अशा प्रकारचे उत्तर यायचे की मेरा बच्चा मैं कुछ भी काम करवा सकतो उसे, तर तसं नाही आहे. मूल ही तुमची जबाबदारी आहे, प्रॉपर्टी नाही. प्रॉपर्टीज बरोबर तुम्ही काही करू शकता, जबाबदारी बरोबर काही करता येत नाही, ती व्यवस्थित पार पाडावीच लागते. आणि मला वाटतं पालकांनी ही मानसिकता तयार केली पाहिजे की मूल ही आपली जबाबदारी आहे, ती व्यवस्थितच आपण पार पाडली पाहिजे.
आपण अपेक्षा करूया की जबाबदारीनं आपण ही समस्या कायमची लवकरात लवकर दूर करूयात. तुम्ही इथे आज आलात आणि अतिशय महत्त्वाचा संवेदनशील विषय लोकांपर्यंत खूप चांगल्या पद्धतीनं पोहोचवलात. आपल्या मनापासून आभार.
धन्यवाद.